ही आहे टी व्ही एसची सर्वात powerful scooter Ntorq one fifty. या स्कूटरमध्ये काय काय फीचर्स आहेत ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम तुम्ही इथे बघू शकता, फ्रंटला शार्प डी आर एल्स दिले आहेत. इथे विंगलेट दिले आहेत. एरोडायनामिक्ससाठी इथे विंगलेट्स दिले आहेत. फर्स्ट इन सेगमेंट यामध्ये चार प्रोजेक्टर हेडलाइट्स आहेत. ते इंडिकेटर डी आर एलमध्येच इंटिग्रेटेड दिले आहेत. हे एनटॉर्कचे स्टिकर, वन फिफ्टीचे आकर्षक ग्राफिक्स आहे. यात super moto single channel A B S येते. टेलिस्कोपिक सस्पेन्शन आहे फ्रंटला. फ्रंटला डिस्क ब्रेक आहे. बारा इंचाचे रेड कलरमध्ये अलॉय व्हील्स, शंभर ऐंशी बारा इंचाचे फ्रंट टायर आहेत. तसेच यामध्ये पाच इंचाचा T F T colour display आहे. यामध्ये दोन राईड मोड आहेत, स्ट्रीट आणि race. Vehicle control, traction control तुम्ही ऑन ऑफ करू शकता. स्विचेस पण प्रीमियम क्वालिटीचे आहेत. हॉर्नचा बटन, हॅझार्ड लाईटचा बटन, ॲडजस्टेबल ब्रेक लिव्हर आहेत. तसेच ब्रेक लॉकचा ऑप्शन आहे. असं केलं की रिलीज केला की तुम्ही निघते. तसेच इंजिन किल स्विच आहे. फुटबोर्डला पुरेशी जागा आहे. येथे टी व्ही एस रेसिंगचा लोगो आहे आणि येथे कार्बन फायबर फिनिश दिले आहे. स्टायलिश असे फुट रेस्ट दिले आहेत. स्कूटरची साईड प्रोफाईल तुम्ही बघू शकता. स्पोर्टी अशी सीट आहे ज्यावर दोन माणसे आरामात कम्फर्टेबली बसू शकतात. मोठा बूट स्पेस आहे. एक हाफ साईज हेल्मेट आरामात बसेल. येथे चार्जिंग पोर्ट दिला आहे. U S B A charging port आहे हा.
आठ पॉईंट पाच लिटरचा फ्यूल टँक आहे. मागे स्टायलिश असे ग्रॅब रेल्स दिले आहेत. सीटच्या बाहेरच इथे फ्यूल कॅप दिला आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. मागे टी शेपमध्ये स्टायलिश अशी टेल लाईट दिले आहेत. मागे L E D turn indicators दिले आहेत. यामध्ये एकशे एकोणपन्नास पॉईंट सात सी सीचे एअर कूल्ड इंजिन आहे, जे की तेरा बी एच पीची पॉवर आणि चौदा पॉईंट दोन एन एमचा टॉर्क जनरेट करते. मागे हायड्रॉलिक सस्पेन्शन आहे. इथे टायर हगर दिला आहे. मागे बारा इंचाचे अलॉय व्हील्स आहेत. मागे डिस्क ब्रेक येत नाही. मागे ड्रम ब्रेक आहे. रिअर टायर प्रोफाईल एकशे दहा ऐंशी बारा आहे, जे की वाईड आहे. स्टायलिश एक्झॉस्ट दिला आहे. आत्ता आपण याचा एक्झॉस्ट नोट ऐकूया. तर ही होती टी व्ही एसची सर्वात स्पोर्टी स्कूटर Ntorq one fifty. या स्कूटरची एक शोरूम प्राईस एक लाख नऊ हजार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.